आला रे आला रे आला, दुनिया हिला देंगे हम, हम दुनिया हिला दे हम. कशी वाटली मंडळी आजची मॅच? एकदम झकास ना? या SRHच्या टोल्यांना काही जमत नाही आजकाल. हार्दिकने टॉस जिंकून त्यांना बॅटिंगला बोलवलं आणि त्यांनी नेहमीप्रमाणे तुल्लेगिरी केली. हेड 4 बॉल 0, लवकर आउट झाला. बोल्टच्या धारदार गोलंदाजीने यांना अतिशय त्रेधा तिरपीट झाली होती त्यांची. अभिषेक शर्मा पण आउटसाइड ऑफ स्टंप मारायला गेला आणि विघ्नेश पुतूरने कॅच पकडला पॉइंटला. ईशान किशन आउट होता हे फक्त त्यालाच माहित होतं <laughs> आणि बाकी कोणाला तो आउट वाटत नव्हता, तरी तो निघत होता. अंपायरने आउट दिलं, तो निघून गेला, रिव्ह्यू पण घेतला नाही. बॅड लक. शेवटी मुंबईचं रक्त येते, <laughs> मुंबईसाठी काहीतरी करणारच. मग आला नितीश रेड्डी, त्याने पण मारायचा प्रयत्न केला, तो पण आउट झाला. अतिशय ढसा कामगिरी SRHच्या फलंदाजांची. नंतर आलेल्या क्लासनने थोडासा डाव सांभाळला अनिकेत वर्मा बरोबर, बट तो पण अनिकेत वर्मा पण मारायच्या धांदलीत आउट झाला. हार्दिक पांड्याने त्याची विकेट घेतली. मग आला इम्पॅक्ट सब अभिनव मनोहर, त्या दोघांनी चांगली फलंदाजी केली. क्लासनने 50 मारले आणि 15 ओव्हरपर्यंत ते चांगले खेळत होते. त्यांनी 99 रनांची पार्टनरशिप पण केली. क्लासन 44 बॉल 71, बुमराच्या बॉलला आउट झाला, तिलककडे कॅच देऊन आउट झाला. आणि मग नंतर अभिनव मनोहर तर बोल्टच्या बॉलला स्वतः सीट विकेट होऊन गेला. त्याची विकेट तर फुकटमध्ये मिळाली. म्हणजे he was too deep, he wanted to cut आणि तेव्हा आउट झाला. पण तोपर्यंत 143च रन करू शकले. कमिन्सला पण बोल्टने बोल्ड केलं, कमिन्सला बोल्टने बोल्ड केलं आणि 4 विकेट झाल्या त्याच्या. अशा रीतीने 143ला 8 20 ओव्हरमध्ये अगदी मक्खन चेज होता आणि it was not that difficult for Mumbai batting. मुंबईच्या बॅटिंगची सुरुवात मात्र थोडीशी अडखळत झाली. रिकल्टन लवकर आउट झाला आणि MIच्या गोलंदाजांनी केलेल्या कामगिरीवर थोडासा कॉन्फिडन्स आला होता की उनाडकट विकेट घेऊ शकतो तो पॅट कमिन्स पण चांगला विकेट घेऊ शकतो. पण पॅट कमिन्सने एक रोहित शर्माला शॉर्ट बॉल टाकला आणि रोहित सुरू झाला. रोहितने अतिशय उत्कृष्ट फलंदाजी केली. त्याच्यासाठी हा हैदराबादचा ग्राउंड काही नवीन नाही, तो आधी पण या ग्राउंडवर बऱ्याच वेळा खेळलेला आहे आणि त्याचा कॉन्फिडन्स नेहमीच हैदराबाद बरोबर खेळताना चांगलाच असतो. त्याने रिकल्टनचे 8 बॉल 11 आणि रोहित शर्मा 46 बॉल 70 अशी पार्टनरशिप चांगली बॅटिंग केली. त्याने will Jacks बरोबर चांगली पार्टनरशिप पण केली होती रोहित शर्माने, पण will Jacks ball to बॉलच run करत होता. 2 सिक्स मारल्या त्याने, एक सिक्स मारली, एक 2 फोर मारल्या, पण नंतर सिक्स मारण्याच्या नादात तो आउट झाला. बाउंड्रीवर कॅच दिला. I think Zeeshan अन्सारीच्या बॉलिंगला अभिनव मनोहरने कॅच पकडला आणि तो आउट झाला. त्याच्यानंतर आलेल्या सूर्याने तर आतिषबाजी चालूच केली आणि मग रोहित बॅकसीटवर गेला. 46 बॉल 70 रोहित आणि 19 बॉल 40 सूर्या. सूर्या एकदम अफलातून फॉर्ममध्ये दिसतोय. तो नेहमीच्या आपल्या कॅप्टन सारखा, कॅप्टन व्हायच्या आधी जसा खेळायचा, इंडियन कॅप्टन व्हायच्या आधी तसा खेळायला लागलाय. I think त्याच्यावरचं बर्डन बरंचसं कमी झालंय. रोहित पण फॉर्ममध्ये, हार्दिक पण फॉर्ममध्ये, सगळेच फॉर्ममध्ये आहेत आणि हळूहळू करत मुंबई आता तिसऱ्या नंबरला पोहोचली आहे. तिसऱ्या नंबरला पोहोचलेली आहे. आता वरचे दोघं, त्यांची पण मॅच आहे आपली पुढे, त्या दोघांनी काटायचं आणि एकदम टॉपला जायचं, टॉप 2 साठी फिनिश करायचं. That should be goal, not the qualification now, as we are very close to the final stages of the tournament. I think Mumbai will Utilize this four wins and be a good competitor for the final race. आता खालचे प्लेयर, आता RCB आणि पंजाबमधली एक टीम तर गळफाटणारच आणि आपल्याला चांगलाच चान्स मिळणार आहे, तर याचा भरपूर उपयोग करून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर काय, लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. ते झाल्यावर काय करायचं? दररोज येऊन माझा व्हिडिओ बघायचे, कमेंट करायचं आणि मला सांगायचं काय करू शकतो मी आणि काय नवीन करायला तुम्हाला आवडेल. कळलं मंडळी? नक्की बघा. Thank you very much.